पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर आले. देशाची प्रगती आणि देशाच्या विकासाची गती ही संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करते आहे. आज जगाला या गोष्टीचं सर्वाधिक आश्चर्य आहे की दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात या भारतामध्ये पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर आले. पंचवीस कोटी लोकांची गरिबी दूर करण्याचं काम मोदीजींनी करून दाखवलं. आज स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर शिक्षण, आरोग्य, रोजगारासारख्या त्याच्यावर खऱ्या अर्थानं शाश्वत उपाययोजना ही मोदीजींच्या मार्फत होताना आपल्याला दिसते. गरीब कल्याणाचा अजेंडा हा जो मोदीजींनी चालवला, त्या अजेंड्यातनं या देशातला जो सगळ्यात मागे आहे अशा व्यक्तीला मुख्यधारेमध्ये आणायचं आणि विकासाकडे न्यायचं ही पद्धती मोदीजींनी या देशामध्ये आणली. आणि म्हणूनच आज आपण बघा, सामान्य माणसाचा विकास करत अर्थव्यवस्थेचा विस्तार करायचा एक नवीन मॉडेल मोदीजींनी शिकवलं.